तर पहिल्यांदा मी आलो अदुगर आष्टीहून घरी आणि घरी आल्याच्या नंतर पहिलं काय केलं माहिती का, दुकान थोडंसं आवरून घेतलं आणि जाडून वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर उन्हाचा एकदम 5 वाजता मी आलतो संध्याकाळी दुकान उघडायसाठी. तर पहिली मी आंघोळ केली, विराजला पण आंघोळ घातली. त्याचं कारण काय होतं, गार पाणी देऊ.
पाणी द्या. हा, ये जायचं.
तर काय झालं होतं, विराजने पण दिवसभर उन्हात खेळणं, पोपटा बिपटा आणि ह्याच्या झाडापाशी आंब्याच्या झाडाखाली खेळत होता तो. तर त्याचा पण अवतार बेकार झालता. मग धर पाणी, पाणी धर, पाणी धर. विराज काय बोलून पण द्याय ना, एक मिनिट, नुसता पाणी पाणी करतोय, तेवढंच पी. तर त्यांनी पण काय केलं तर आंब्याच्या झाडाखाली दिवसभर होता आणि अवतार केलता, मग त्याला पण आंघोळ घातली, फ्रेश केलं.
आई, द्या ना काका, अजून एक घ्या.
पी ना, पी ना, तेवढं तर पी. लय अवघड आहे विराजचं. एक काम कर ना तू, तू पी ना, पी तेवढं पी, देतो, पी तेवढं.
अरे काय ऐकले ना. द्या ना, द्या ना, द्या ना.
लय विराज एवढं करतोय.
द्या ना, मामा, मामा द्या ना.
अरे थांब, मला बोलून दे, बोलून दे मला थोडं थोडं.
अहो, मामा द्या ना, मामा द्या ना, आम्हाला लय खबर आहे.
हा.
आम्हाला जेवायचे द्यायचे, आम्हाला जेवायची, जेवायचे.
अरे काय म्हणजे माहिती का, मम्मी काय म्हणली माहिती का, मम्मी पाणी दिलंय ना, बघ ना पाणी काय झालंय.
जेवायची ना.
त्याची मम्मी काय म्हणजे माहिती का, विराजकडे लक्ष नाही दिलं त्याला.
अरे जेवायची ना.
जा जेवायला, जा जा जेवायला, काय बोलून देत नाही, जा जा ना मग, पाणी दिलं नाही का.
आज जेवायची ना.
तर विराज लयच येडवण करतोय आणि विराज आल्याच्या नंतर एकतर हे असा करतोय, त्याच्यानंतर गडीत काय करायला लागला, गाडीच मागायला लागला मला, मला पुठ्ठ्याची गाडीच बनवून द्या काका. आता मला काय पुठ्ठ्याची गाडी बनवायला येत नाही, पोरांचं बघून ती पुठ्ठ्याची गाडी बना बना म्हणून म्हणून त्याला एक मी गाडी बनवून दिली. कोणची गाडी बनवून दिली ती मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघत राहा फक्त. आणि कसं आहे, विराजची मम्मी म्हणे विराजला नेलंय पण तुम्ही काय लक्ष देत नाही. एक तर आष्टीहून आलो असं त्याचं तोंड हातपाय धुवायचं जागी आंघोळच घातली त्याला बी, मी बी केली आणि दुकानावरून दुकानात गिराईक सुरू झालं. ते व्हिडिओ काढायचं बी राहिलं होतं. तर आता पुढं कसं कसं काय काय झालं मी सगळं दाखवतो, बघत राहा. तुला देऊ कशाला पाहिजे तुला बॉक्स बाळा?
झोपायची.
शोपायची घे ना मग, घे. ए उरका बरं, टपा टपा टपा. कोणाला काय पाहिजे? तुम्हाला पाहिजे काय? चला.
काढा कुठं.
कोणती ते चाक होय? कुठे तुझे चाक? तू कुठून ते ओके ठुलते ना इथं, कुठून देतो इथंच ना देतो मी.
तुम्ही काय केले?
चल तू चाक देतो आणि सगळंच देतो.
अरे
याला कोण गाडी बनवून देईन? येतं कोणाला गाडी बनायला का? त्याला लय टाइम लागतं. तशी गाडी बनायला टाइम लागते होईल. फेविकॉल लागतं का त्याला? कागदापासून बनवली गाडी. अरे भारी बनवली यार, खरंच छान. ट्रॅक्टर एकच नंबर लागा तुमचा. नांगरायला जाईन आणि आता माल वाईन त्यात. पट्टीला नुसली तो. अरे बापरे, बघ भारी लागा, एकच नंबर.
माझी बनायची.
हा तुझी बनायची बाळा. विराजनी खोक घेतले पण आम्हाला बनायला येत नाही ना, कोण बनवून देईन?
ठेव.
ते होय, त्याच्या टोपणं गोळा केले तुझे. ते कशासाठी केले टोपणं हे? म्हणजे ह्याचे चाक करायचे का?
ते मोठ्याला चाक होते ना याचे?
मोठे चाक.
मोठे चाक होते ना, ह्याचे चाक करायचे ना, त्यामुळे गोळा केलं होय. इकडे बघ एकदा विराज, इकडे बघ. ते चाक बनायची होय, गाडी बनायची. उभा राहा.
हा, बनायची, बनायची.
बरं, कोणाला ती?
बनायची.
अरे बनवू आपण गाडी. तर विराज काय म्हणतो माहिती का, मला ना पुठ्ठ्याची गाडी बनवून द्या. आता मला काय पुठ्ठ्याची गाडी येत नाही बनायला. कुणाला येते विराज, तू सांग बरं विराज, कुणाला येतं? आपण बनवून घेऊ. कुणाला येते गाडी बनवायला? हा?
शुभेला येते.
शुभेला येतोय. शुभेला बोलून आणतो का आपण? त्याकडून बनवून घेऊ गाडी. हा? ते तोंडात नसते घालत घाण.
बोला त्यांना. त्या बोला ना.
कुठे शुभे? तो तोंडात नाही घालत म्हणलं ऐक. आपा अंकल ती होय. चा, आपा अंकल कडून बनवून घेऊ आपण. चा. विराजला गाडी कशी बनवली आता? विराज, बरी का गाडी? चाक बिक भरायची होय.
बनायची.
विराजला आता गाडी कशी बनवली, विराज काय ऐकत नाही. दिदे, बरोबर गाडी माती भरतो होय. जेसीबीनी. मी चालू का? मी चालू गाडी? नको होय.
बोलली नाही. ती अजून बोलली नाही.
नको होय. तर विराज कसा खेळतोय गाडी बघायची. बघा सगळे आता संध्याकाळी दिवस मावळता कसं वातावरण झालं एकदम. तर असं मस्त वातावरण असतंय. लेकरं बाळ, विराज तिकडे खेळतोय. विराज कुठं चालला? कुठं चालला तू? पाठीमागं चालला खेळायला? खेळून द्या, खेळायला लागला ना, खेळ. जा पाठीमागं लागलाय. कसं एकदम संध्याकाळी भारी वाटतं, सर्वजण असे माणसं वगैरे बसल्यावर. तिकडं बी विराजन दिदी तीन बसलेत खुर्चीवर, इकडं पोरं. संध्याकाळचं कसं फ्रेश वातावरण वाटतंय, गिरायक येतंय. बघा, रात्रीचे 9 वाजता मी रानात आलतो, तवा पाणी सुरू केलं आणि हे आळे असे एक एक लिंबुनीच्या झाडाला पाणी देतो मी, एक एक आळं भरतंय. इकडं पण लिंबुनीला पाणी दिले, असेच मी 10 झाडं पाणी दिलेत. आणि आपल्या लाईटी, ही लाईट दिसती समोर, तिथं आपलं घर आहे. आता 9 वाजता आलतो, आता वाजल्या 10, तर 10 वाजेपर्यंत 10 झाडाला पाणी दिलंय, 10 बाकी ते उद्या पाणी देणारे. आणि विराज घरीच आहे, तर तो त्याची मम्मी नाही, एक तर माझ्यामुळं राहू शकतो इथं, नाहीतर मग मम्मी असली तर. आता आहे घरी, उठल म्हणून मी लवकरच घरी जातो. भेटू सकाळच्याला, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.
तर सर्वांना एकदा गुड मॉर्निंग सकाळ सकाळ. तर सकाळ सकाळ गुड मॉर्निंग म्हणजे बघता बघता 9:30 वाजले सकाळच्या. तर विषय असा आहे, सकाळ धरूनच व्हिडिओ काढायचा होता उठले की, पण विषय असा की विराज आहे ना, विराजला म्हणजे आज आमचं एक पाहुण्याचा कार्यक्रम म्हणजे जागरण गोंधळ आहे, तिकडे जायचं होतं, पण विराजला बी न्यायचं आहे. तर विराजनी काय कटिंग केली नव्हती, केस बिस लय वाढली होती. त्याला सकाळ धरून सगळेच म्हणले की बा कटिंगला चल चल, तो काय केस कापायला येईना, त्याच्यामुळं सकाळी उठल्यापासूनच गाणं तर कटिंग करीना आणि जायचं तर खरं. शेवट काय करावं लागलं, त्याला आंघोळ करावं लागली आणि घरीच कटिंग करावं लागली त्याची. काय सांगावं, कसं तरी येडीवाकडी केली कटिंग बुवा त्याच्या गाण्यात, कारण काय येईनाच ती हो. आणि केस तर लय वाढले होते त्याची. एक तर तो मामाच्या गावानं आणला, तिथं 7-8 दिवस झालं, इथं वारकाकडे येईना, बळच धरून म्हणलं तर रडायला लागला. सकाळ सकाळ दुकानाचं आवरायचं, आष्टीला जायचं, माघारी यायचं, जागरणाला जायचं आणि सकाळ धरून गिरायक असल्यामुळं काम बी होतं, एवढा काय हिडू काढला नाही. चला झालं आता सगळं आवरून ठेवलंय, संध्याकाळी जायचे जागरणाला. तर आता काय करतो, आता मी काय करतो, विराजला एकदा दाखवतो विराजचं काय चाललंय, कारण मला पण आष्टीला जायचं आहे. तर आता दुकान वगैरे बंद करतो, डायरेक्ट शेवट जाताना हिडू काढला होता. विराजचं काय चाललंय दाखवतो एकदा. काय सांगू आता, कशी येडीवाकडी आणली कठीण, काय कोण बोंबलं ते काय माहीत. पाहिले दुकान बंद केलंय बाळा. आ कुणीच नाही आता. आता मी कुलूप लावून घेतलं. आता काय करतो, काय खेळतो? पन्नो पन्नो खेळती जोखा. हा
बायको बघा.
बायको कुणाची बायको आहे? होय, कुणाची
बायको बघा.
बायको आहे? कुणाची? हा कुणाची बायको आहे? होय,
दीदीची.
दीदीची होय. <laughs> दीदीची बायको असते होय कुठं?
मग कुणाची आहे?
कोणाची बघ बरं. दिदे लक्ष ठेवत जा विराजला. तुम्ही दोघं असं आहे होय.
लाईक केलाय. हा, बघतो.
हा ही भावाची पोरगी, ही आमची चुलत बहिणीची पोरगी, ही हे माझं पोरग विराज.
मी यांचा.
ओळख करून देतो एकदा सगळ्यांची.
मी यांचा.
चला.
मी यांचा.
हा अय विराज वर बस, खाटा बस. बघा विराजची अशीच कटिंग केली, दिसा ना बी अंधारात का काय.
अंधार नाही, वाटत नाही.
विराज, अय विराज, अय बाळा, मी जाऊ का विराज? तुम्ही खेळा. अय विराज, हो टरबूज कोणी खाल्ले?
दादा आहे.
दादाने खाल्ले होय. अय विराज,
मी तुला घ्यायला.
विराजचा हॅपी कट आणला असा बघा, सगळी कटिंगच करून टाकलं, लय केस वाढले होते.
हा.
<laughs> बॉबी कटच मारून टाकला मी डायरेक्ट, पण चांगला मारला एकदम मस्त झाले, प्लेन प्लेन केस झाले. इकडे बघू.
होतं, पण तुम्ही घरीच केलं.
काय ते येईना जण किती अडवण करतोय, कटिंग करून द्यायना. चल म्हणलं कटिंग करायला येईना, मग लय केस वाढले, मग हाणला मध्ये घरीच कट.
मशीन होती आपली.
हा हम्म?
चला बरं, जाऊ का मी आता आष्टीला? खेळा तुम्ही साऊ, फक्त उन्हाला जाऊ नका आता.
त्याला खायला तुला का लय येड्यावानी करतो.
हा, ठेवले.
त्याला कुल्फे दे.
बाई बोली चल, ती आणायची तिकून बाजी, ती नेऊ लागायला पाणी ती आणायचं. चल, बसले झाडाखाली पुरं. चला जायचं आष्टीला, टाइम झालाय. आष्टीला जायचं, उशीर झालाय. आणि विराजने चावी घेतली होती, कुठं काय की सायकलला लावली, खाली टाकली, काय मिळलं नाही. विचारावं लागेल विराजला जाऊन चावी कुठे. लय डेंजर गडी आहे. इथं तर काय दिसेना बुवा चावी, इथं कुठं दिसेना, वर ठेवलेली मी. आष्टीला जायचं, गाडी इथं आणि चावी कुठं ठेवली बघा लागेल. ए विराज, चावी कुठे आहे? गाडी चावी कुठे? आ अरे तू कुठं ठेवली मागे घेतलेली चावी? मला जायचं ना आष्टीला, चावी द्या बरं. कुठे? अयो, ह्या गाडीला लावली होय. विराज एक करा मतराची. तिथे जेवायला काय घेतलं? हो, दुधन बिदन बॉब्यान.
ए, मी दूध नाही खात, बाईचं इथं.
बायचं होय.
गाडी गाडी चालली काय?
औ जाऊ का मी आष्टीला? जाऊ का आष्टीला?
काका काय म्हणते बोल. हा देते ना, काका बोल ना, पप्पा.
जाऊ द्या, चावी सापडली आता. चला, विराज कुठं बी दुसऱ्या गाडीला लाव, तिसऱ्या गाडीला लाव, त्या गाडीला लावून ठेवली ती काढल्या. कोणची गाडीची चावी घेतो, कोणच्या बी गाडीला लावून ठेवतो. चला आता जातो आष्टीला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.